वळूयात पुढच्या बातमीकडे. बीडमध्ये पोहोचताच अजित पवारांनी संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. चर्चेत अपुरी माहिती खपवून घेणार नाही अजितदादांनी अधिकाऱ्यांना चांगलाच दम भरलाय. त्यामुळे आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बीड दौऱ्यावर आहे आणि बीडमध्ये दाखल होताच Ajit Pawar हे अधिकाऱ्यांवर संतापल्याचं पाहायला मिळालं.
मी मुद्दे दिलेत, विमानतळाचा दिला आहे, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे, असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्या इथनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का, पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलं आहे, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी डी पी सी आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंत सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. जिल्हा बँकेचं पण आहे, जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते डी डी आरला बोलून घ्या नक्की. तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you, Jai Hind.